राम कृष्ण हरी जय जय राम.
ए पुरी, सचिन कुठं आहे? वारीला येत नाही काय ती?
अहो, हायत की घरात झोपल्यात, आजारी आहेत व वारीला काय यायचं नाही तावत.
बर बर, बघतो आम्ही.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
पोरी, तुझ्या नवऱ्याची वारी चुकणार नाही, तू येणार वारीला.
तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही.
ए, होय का?
अहो, तुम्ही आजारी आहे, उन्हात कशाला बाहेर आलाय?
अगं, आजार होतो पण आता नीट झालोय मी.
अहो, सकाळी तर तुम्हाला उठा येत नव्हतं, आता कसं काय नीट झाला लगी?
अगं, ते मका म्हातार मामा कोणाला नव्हतोय, त्याने एक माझ्या हातात दिलं आणि पाठीवरून हात फिरवला, मी व्यवस्थितच झालो बघ सगळा.
ते माणूस तुमच्या ओळखीचा नव्हता होय? ते तर माणूस म्हणला की प्रत्येक वारीला आम्ही दोघं संगत जातो.
पोरी, तुझ्या नवऱ्याची वारी चुकणार नाही, तू येणार वारीला.
उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही.